मेलपूरची बर्फी तू विचार करत असशील की अगोदरच एवढं काय मी लिहून ठेवले तुझ्याविषयी अजून काय बाकी राहिले तर तुला माहित नाही तुझ्याविषयी बोलायला माझ्याकडे इतकं काही आहे की कदाचित पूर्ण आयुष्य कमी पडेल कोणाला कडू सोडते तो कोणाला रागेल तुझ्या आई तर गमती गमतीने म्हणते की रात्र फिरते तेव्हा वाटते तू चेटकी फालतूपणा करतेस तू फालतू नाहीस मला माहिती आहे की संस्कार अनुमानाने मनाने किती चांगली असते या बाबतीत कोणाच्या पोच ही गरज नाहीये निरागसपणा म्हशील तर अगदी लहान मुलासारखा आहे तुझ्या बडबड जाम करतेस कोणाला तुझी बडबड बोर वाटते तू कोणाला तुझी शक् तुझी प्रत्येक गोष्ट मला खूप को आवडते कोणाला अंधारात ठेवणं फसवणं माहितच नाही तुला नेहमी स्वच्छंद मनाने जगतेस तू खोटं बोलतेस तू बोलणं अजिबात जमत नाही तुझी त्यात किती अजिब असते तेव्हा चार दाग जास्त दिसतात आणि समोरच्या हिडे मूळ मुळू रडतेस तेव्हा डोळ्यांच्या कधी कारण असताना खुश होतेस तर कधी कधी छोट्या छोट्या गोष्टींवर लहान मुलासारखे रुसतेस तू नाहीतरी नाकावरच राग आहे तुझ्या या प्रकाशासारखीच आहेस माझ्या जीवनात तू माझ्या जीवनातला श्वास आणि विश्वास वाटतेस तू सोपं नाही आहे तुझ्यावर प्रेम करणं पण तेवढंच कठीण आहे तुझ्यावर प्रेम न करणं आणि जेवढं प्रेम मी तुझ्यावर करतो ना, ना। तेवढं या संपूर्ण जगात कोणीही करू शकणार नाही धावतेच पैं शंभर शंभरची अरलोता आणि वरून सोशल मीडियावर ही ब्लॉक कर मला एक विचारू लग्न करशील माझ्याशी